नमस्कार, स्टुडिओ संजीवनीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. आजपासून आपण डॉक्टर सुमती क्षेत्रमाडे यांची शततारका ही कादंबरी वाचायला सुरुवात करत आहोत. कादंबरीला सुरुवात करण्यापूर्वी त्याची पार्श्वभूमी वाचावी असं मला वाटलं, त्यामुळे मी सगळ्यात आधी या कादंबरीची पार्श्वभूमी वाचणार आहे. सुमारे दहा बारा वर्षांपूर्वीची गोष्ट. कोकणातून माझ्या आजोळ गावाहून माझा मामेभाऊ आला होता. कोकणात तो शेती करतो. अधूनमधून इथे कोल्हापुरी काही कामासाठी येतो. सवड असली तर एक दिवस मुक्कामाला राहतो. येताना पोहे, लाह्यांचं पीठ, डांगर, आमसुले, आंबे, फणसाची साटे आजोळच्या भेटी घेऊन येतो. मग गावाकडच्या गोष्टी सुरू होतात. जुन्या जुन्या आठवणी निघतात. वारुळातून मुंग्या निघाव्यात तशा. अरे, गावात आता खूप बदल झाला असेल. खालच्या वरच्या मधल्या घरातल्या जुन्या पिढ्या गेल्या असतील, नव्या पिढ्या. मग जुन्या पिढ्यांचा इतिहास, नव्या पिढ्यांची माहिती विचारावी. त्याने म्हणावे, गेल्या कित्येक वर्षात तू गावाकडे आली नाहीस. बरीच वर्षे तू बडोदा, गुजरात, काठेवाड, परदेश दूर होतीस. पण इथे येऊन तुला आता दहा वर्षे होऊन गेली. दरवेळी मी तुला येण्याचा आग्रह करतो. नाही रे, आता सवड मिळाली की येणारच आहे. दरवेळी तुझं हेच पालुपद असतं. पूर्वी दहा पंधरा वर्षांनी केव्हा तरी येणारी राजापूरची गंगा अलीकडे तीन चार वर्षांनी येते. होय, आता आलीच आहे. आठ दिवस झाले. आता त्या निमित्ताने तरी ये. असं तर मग आता निश्चितच येते. जाण्याचा दिवस निश्चित करून घेऊन तो गावी गेला. ठरल्या दिवशी मी निघाले. लांजा स्थानकावर एस टी उभी राहिली. माझा मामेभाऊ गोकुळ मला उतरून घ्यायला आलाच होता. तिथून दोन मैल पायी चालत जावे लागते. अजूनही एस टीची गावापर्यंत सोय झालेली नाही. पण गोकुळने जीपची व्यवस्था केली होती. जीप बाहेरून बैलगाडीच्या रस्त्याने मागच्या मळी पलीकडे थांबली. मळीतून मागच्या परसात आले. तिथून अंगणात पाऊल पडताच लहानपणीच्या अनेक आठवणींचा अक्षरशः पेर पडला. इतक्या वर्षात तसा काही फारसा बदल झाला नव्हता. फक्त काही जुने वृक्ष नामशेष झाले होते आणि जुन्या पिढ्या काळापलीकडे गेल्या होत्या. स्वयंपाकघरात चुलीशी मामी भोवती सगळी जमली होती. माझ्या पाटावर मी बसले. चहा घेत खाणे खात गप्पा सुरू झाल्या. वरच्या खालच्या सगळ्या घरांच्या चौकशा झाल्या. मी विचारले, अन तिकडे माळावरच्या घरी कोण आहे? मला आठवतं ते मोठं घर माणसांनी भरलेलं असे. मामीने म्हटलं, आता जुन्यापैकी इथे फक्त रघु अण्णा आहेत अजून. त्यांचा तीन नंबरचा मुलगा इथं शेती करतो. त्याची बायको आणि मुले, दोन शाळेत जाणारे मुलगे आणि एक मुलगी इथं असतात. गोकुळने म्हटले, रघु अण्णांची नव्वदी केव्हाच उलटून गेले. डोळ्यांनी आता दिसत नाही, पण प्रकृती अजून ठणठणीत आहे.
रघु अण्णांना भेटून यायला हवं. आंघोळ वगैरे उरकून मी आसपासच्या घरी जाऊन भेटीगाठी घेऊन आले. जेवणं झाली. उन्हा जरा उतरू लागल्यावर आम्ही माळावर रघु अण्णांना भेटायला गेलो. बाहेर अंगणात एक लाकडी बाकावर रघु अण्णा बसले होते. वयाच्या मानाने प्रकृती खरोखरच खणखणीत होती. डोळ्यांनी दिसत नव्हतं, पण कानांची शक्ती शाबूत होती. चाहूल लागताच त्यांनी विचारलं, कोण आलंय रे? गोकुळ काय? होय. गोकुळने मला म्हटले, अण्णांना डोळ्याने बिलकुल दिसत नाही, पण पावलांच्या चाहुलीवरून कोण आहे ते नेमके ओळखतात. अण्णांनी विचारलं, बरोबर पाहुणे मंडळी कोण आहेत? पाहुणे नाहीत, घरचीच आहेत. मी आल्याचे त्याने सांगितले. असं? ये ये, बऱ्याच वर्षांनी आलीस गो, बैस. इतक्या वर्षांनी का होईना जन्मगावाची आठवण झाली. रघुअण्णांचा आवाज वयाच्या मानाने चांगला खणखणीत होता. मी म्हटले, आठवण आहेच, आपल्या जन्मगावाची आठवण कोण विसरेल? मी शाळेत असताना आमच्या पाठ्यपुस्तकात एक कविता होती. पोटासाठी भटकत जरी दूरदेशी फिरेन, मी राजाच्या सदनी अथवा घोर रानी शिरेन. नेवो नेते जड तनुसया दूर देशा सदैव, राहे चित्ती प्रिय मम परी जन्मभूमी सदैव. रघुअण्णांनी म्हटलं, खरं आहे, खरं आहे, अगदी खरं आहे. मग माझं कुशल खबरवृत्त विचारता विचारता गप्पा सुरू झाल्या. अनेक आठवणी निघाल्या. एका आठवणीला धरून मी म्हटले, हो ना, आठवतं मला. शाळेत असताना दर मे महिन्यात आम्ही भावंड येत असू. मावस भावंडही गोळा होत. इथं यायला निघाले की मैत्रिणी बजावून सांगत, तू कोकणात जातेस, येताना एक भूताची गोष्ट घेऊन ये आपल्या हस्तलिखित मासिकासाठी. रघुअण्णांनी म्हटलं, अजून लिहितेस ना गोष्टी? छे, माझ्या प्रसूतिगृहाच्या आणि दवाखान्याच्या व्यापात गोष्टी लिहायला तशी सवड मिळते कुठे? कधीतरी एखादी लिहिते. गोकुळने माझ्या साहित्याची माहिती पुरवली आणि म्हटले, रघुअण्णा, तुमच्याकडे खूप जुन्या आठवणी आहेत. त्यातली एखादी सांगितली तर त्यावर सुद्धा ही अक्का एखादी गोष्ट लिहून टाकील. सूर्य मावळतीकडे उतरत होता. खाण्याच्या ताटल्या आणि रिकाम्या कब्बशा न्यायला मोठी सून बाहेर आली. तिने विचारले, किती दिवस मुक्काम आहे तुमचा? मी बोलण्यापूर्वीच गोकुळने म्हटले, मुक्काम कुठचा? उद्या सकाळी राजापूरला जायचं आहे गंगा बघायला. गंगा आले म्हणून तर ही आली, परवा सकाळी परत निघाली. तर मग रात्री आता इथंच राहा जेवायला, सकाळी जा. जेवणाचं ठीक, पण कथा बीजे टिपण्याचं वेडं असलेलं माझं मन लोभावलं. मी शाळकरी मुलीच्या ढंगात म्हणाले, रघुअण्णा, एखादी गोष्ट सांगणार असलात तर राहते, अर्थात भूताची गोष्ट नको. रघुअण्णांनी उत्साहाने म्हटले, गोष्टी ना गो काय तोटा, पण त्या गोष्टी ऐकायला इथे कोणी नसतं. म्हातारपणी मनात आठवणी साठत जातात. भाताने कणगी भरावी तसे मन आठवणींनी भरलेले असते, पण ऐकायला मात्र कुणीही नसते. राहा तू, हव्या तेवढ्या आठवणी सांगतो तुला.
मी राहिले. गोकुळ आणि इतर आलेली मंडळी घरी गेली. सूर्यास्त झाला. हातपाय धुवून स्वयंपाकघरात स्त्री मंडळात जाऊन बसले. गप्पा झाल्या, स्वयंपाक झाला, पाने मांडली गेली. जेवून मी बाहेर अंगणात आले. आकाशात चांदण्या नक्षत्रे उगवली होती. सभोवार नीरव शांतता होती. लाकडी खाटेवर घातलेल्या बिछाण्यावर रघुअण्णा बसले होते. पलीकडे बसत मी मुद्दा पकडून म्हटले, गोष्ट सांगणार आहात ना रघुअण्णा? होय. काय गो, तारी काकी आठवते तुला? तारी काकी? फणसगावच्या तारी काकीला कधी पाहिलं होतंस? छे, फक्त नाव ऐकलं होतं तिचं. लग्न झाल्याबरोबर तिचा नवरा पळून गेला. काशीला की हिमालयात कुठेचा जाऊन संन्यासी झाला असं लहानपणी काहीसं ऐकलं होतं. तीच ना? होय. तिच्या काही आठवणी सांगतो. आता इकडे येताना त्या वडाला बांधलेला पार आणि विहीर बघितलीस ना? छे नाही, आम्ही तिकडून आलो नाही, मधल्या वाटेनं रावाच्या मळीतून आलो. उद्या राजापूरला जाताना बघशील, तिची गोष्ट सांगतो. त्यांनी गोष्ट सांगायला सुरुवात केली. मी ती ऐकण्यात गढून गेले. त्यांच्या नजरेसमोर घडलेली गोष्ट. अनेक आठवणी त्यांच्या मनात दाटून आल्या होत्या. गोष्ट केव्हा संपली हे मला कळलंही नाही, पण त्यांनी सांगितलेल्या आठवणी माझ्या मनात रुतून बसल्या. केवढी मनस्वी जिद्दीची बाई, तरी साधारण शिकलेली खेडवळ, पण स्त्रीत्वाने परिपूर्ण भरलेली. व्यक्ती स्वातंत्र्याच्या कल्पनेचा मागमूस नसूनही स्वतःचं स्वतंत्र व्यक्तिमत्व घडविणारी, स्वतःच्या स्त्रीत्वाला धक्का लागू न देता सबंध कुटुंबाच्या परिपोषणाचा पुरुषार्थ करणारी, स्त्री शक्तीचं हे आगळं पण सत्यरूप. रघुअण्णांनी सांगितलेल्या या आठवणी, ही कथा माझ्या मनात तरळत होती. छे, ध्रुव ताऱ्यासारखी नजरेसमोर अढळ उभी होती. या आठवणीभोवती कल्पनांचे बीज तंतू गुंडाळले जात होते. सत्य आणि कल्पना यांचे उभे आडवे धागे एकत्र येत होते. कथेचा पट विणला जात होता. एक दिवस कथापट नजरेसमोर दिसू लागला. कथा लिहून काढली. शततारका या नावाने रमणी मासिकाच्या दिवाळी एकोणीसशे पंच्याऐंशीच्या अंकात ती वाचकांपुढे आली. स्त्रीचे हे आगळे रूप माझ्या वाचकांना आवडेल अशी मला आशा आहे. महाद्वार, कोल्हापूर, एक जून एकोणीसशे पंच्याऐंशी. सुमती क्षेत्रमाडे. आता आपण कादंबरी वाचायला सुरुवात करू. भाग एक. तारके, ए शततारके, चल गो. वरच्या घरच्या कुसुमने अंगणातून हाक मारली. दहा वर्षांची शततारका घरातून बाहेर आली. माझघराच्या पायऱ्या धावत उतरून ती उगवतीच्या पडवीत आली. पडवीच्या पायऱ्यांवरून उड्या मारीत तुळशी वृंदावनाच्या अंगणात पायऱ्या उतरत तिने विचारले, सगळी आली काय गो? खालच्या मळीतल्या बांधावर सगळ्या गोळा झाल्यात. तू आपली निर्धोर डाराडूर झोपली होतीस. तुला निकालाची खात्री आहे, पण मला रात्रभर झोप आली नाही. का गो? अगो आजीनं बजावलंय, नापास झालीस तर शाळा बंद.
दोघी झपाझप चालू लागल्या. अंगणालगत असलेल्या हरडे बेहडे साग यांच्या झाडीतून वेळूबनातून उतरून खालच्या मढीतल्या बांधावर पोचल्या आणि मग सगळ्या करवंदीच्या वाटेने चालू लागल्या. मध्येच कुसुमने विचारलं, वेणू, अगो राजा, रघु, पद्माकर कुठं दिसत नाहीत? शततारकेने म्हटलं, येत असतील सावकाश एकमेकांना कुकारे घालीत. अजून मंगेश मामा, वामन, बाबूराव तरी कुठं निघालेत? अगो आज आपल्या शाळेचा निकाल आहे, त्यांच्या परीक्षेचा निकाल पाच तारखेला आहे. चालता चालता मागे वळून बघत कमळीने म्हटलं, अगो ते बघ सगळे येत आहेत, दिगूसाठी तिठ्यावर थांबले असतील. शततारकेने म्हटलं, येऊ देत नाहीतर थांबू देत, तुम्ही पाय उचला चटाचट, त्यांच्यासाठी थांबायला नको, नाहीतर उशीर होईल. रोज सकाळी ही शाळकरी मुले खालच्या मढीत गोळा होत. वरच्या घरची कुसुम, तिची चुलत बहीण बेबी, भाऊ माधव, मधल्या घरची कमळी, शालिनी, खालच्या घरची शततारका, मंगेश, बाबूराव, माळावरचा रघु, राजा, वेणू आणि मधल्या वाडीचा दिगू, वेणूचा मावस भाऊ, ही मुले गोळा होत आणि सूर्योदयी पक्ष्यांच्या थव्याबरोबर पूर्व दिशेकडची करवंदीच्या शाळेची वाट धरून चालू लागत. मळ्यांच्या बांधा, बांधावरून आमराईतून, कळकीच्या बेटातून, करवंदाच्या राईतून, ओढ्याच्याकडे मधूनच सुकलेल्या कोरड्या ठणठणीत झालेल्या वहाळ्याच्या दगडगोट्यातून, मधूनच माळरानातून गप्पा मारीत, हसत खिदळत कलकलाट करीत जात. मुली भराभर चालल्या होत्या. समोर पूर्व क्षितिजावर सूर्याचा लाल गोळा हलके हलके पावलागणिक वर सरकत होता. आकाशात त्यांच्याच डोक्यावरून त्यांचीच दिशा धरून पक्ष्यांचे थवेच्या थवे चालले होते. पन्नास वर्षांपूर्वीचा काळ. त्यावेळी फणसगावी एकही शाळा नव्हती. वस्ती मोजून तीस पस्तीस घरांचं गाव. त्यात बामणांची खोताची चार घरे. खरं तर पाच पिढ्यांपूर्वी एकच होतं. मग एकाची चार घरे झाली. मूळ मूर्तीसारख्या त्याच नमुन्याच्या आणखी तीन मूर्ती घडवाव्यात, अगदी तशीच ही तीन घरे. पुढचं ऐसपैस खळं, मागे तुळशी वृंदावनाचं मोठं अंगण, घरांना चारी बाजूना पडव्या, पुढची उंच ओटी त्याला धरून खाली पडवी, मध्ये माझघर, माझघराच्या बाजूला बाळंतिणीची खोली, स्वयंपाकघरालगत देवघर आणि सोवळ्याची खोली, भलं मोठं स्वयंपाकघर, सगळी तशी बाहेरून चिरेबंदी घरे, घरांना धरून दूरवर पसरलेल्या मळ्या, आमराया, नारळी पोफळीच्या बागा, घरालगत गुरांनी भरलेले गोठे, घराच्या माळ्यावर भातानी भरलेल्या कणग्या. दोनशे अडीचशे वस्तीच्या फणसगावी एकही शाळा नव्हती. तिथली आणि आसपासच्या तशाच छोट्या खेड्यातली मुले मुली दीड कोसावर असलेल्या करवंदी गावी जात. तिथे चार इयत्तेपर्यंत प्राथमिक शाळा होती. पुढच्या शिक्षणासाठी करवंदीपासून दीड मैलावर असलेल्या पनवेली गावी जावे लागे. तिथे मराठी सातवी व्हर्नॅक्युलर फायनल पर्यंतची सोय असे. शततारकासहित सगळ्या मराठी चौथीच्या मुली करवंदीला पोचल्या. राजा, रघु वगैरे पनवेलीच्या शाळेची मुले उजवीकडच्या पायवाटेने ओढ्याच्या कडेने पुढे गेली.
सभोवतालच्या खेड्यातून येणाऱ्या करवंदीच्या शाळेतल्या मुली मुले शाळेकडे चालली होती. समोर शाळेची लांब लचक इमारत बघताच घरून निघाल्यापासून बडबडणारी शततारका एकदम गप्प झाली. तिने हलकेच म्हटले, कुसुम, मला सुद्धा आता थोडी भीती वाटायला लागले. वेणूने म्हटलं, तुला गो भीती कशाला, तू हुशार आहेस, तुझा तर नेहमी पहिला नंबर असतो. असतो गो, पण पण दिवाळीला बाबा आले होते ना, ते सांगून गेलेत की मी पहिला नंबर काढला तर ते जून मध्ये येऊन मला मुंबईला नेणार आहेत. तिथे मला इंग्रजी शाळेत घालणार आहेत. म्हणजे तू आता मुंबईला जाणार, यापुढे इथे राहणार नाहीस? नाही, बाबांकडे जाणार. आणि तेवढ्यात बाहेर पडवीत लटकत असलेली घंटा शिपायाने ठण ठण वाजवली. सगळी मुलं मुली आपापल्या वर्गात जाऊन आपापल्या जागेवर बसली. वर्गातून परीक्षेचा निकाल जाहीर झाला. यावर्षीही शततारकेने वार्षिक परीक्षेत आपला पहिला नंबर सोडला नव्हता. निकाल सांगून झाल्यावर हेडमास्तरनी विचारलं, तुमच्यापैकी पनवेलीच्या शाळेत कोण कोण जाणार आहे? काही मुलींनी हात वर केले. त्यात शततारकेचा हात एकदम उंच झाला. ती उठून उभी राहिली आणि म्हणाली, मास्तर, पण मी आता पनवेलीच्या शाळेत नाही जाणार, मुंबईच्या इंग्रजी शाळेत जाणार आहे. माझे वडील मला मुंबईला घेऊन जायला येणार आहेत. वा, मग उत्तम, फार उत्तम. तू बुद्धिमान आहेस. तुझ्या तल्लख बुद्धीचं तिथे चीज होईल. तुझ्या आजोबांनी तुझं नाव अगदी योग्य ठेवलं. मास्तर, अहो आजोबांनी नाही, आजी म्हणते माझ्या आईने माझं हे नाव ठेवलं. वाकडेवाडीच्या चंपाने म्हटले, हे कसलं कुठचं नाव? माझं नाव कसं चंपा, म्हणजे फुलाचं नाव आहे. शततारकेनं पटकन म्हटलं, माझं नाव नक्षत्राचं आहे. हेडमास्तरनी म्हटलं, चंपे, किती नक्षत्र आहेत गो, सांग बघू. नक्षत्रांची नावे पाठ नसल्यामुळे ती गप्प राहिली. शततारकेने बोट उंच धरून म्हटले, मी सांगू? सांग. ती चटकन उभी राहिली. तिने म्हटले, नक्षत्रे एकंदर सत्तावीस आहेत. बोटावर मोजीत तिने सुरुवात केली. अश्विनी, भरणी, रोहिणी, मृगशीर्ष, आरद्रा, पुनर्वसू, पुष्य, आश्लेषा, मघा, पूर्वा, फाल्गुनी, हस्त, चित्रा, स्वाती, विशाखा, अनुराधा, ज्येष्ठा, मूळ, पूर्वाषाढा, उत्तराषाढा, श्रवण, धनिष्ठा, शततारका. मी शततारका. शततारका म्हणजे शंभर तारकांचं तेज असलेली. एका दमात बोलून ती थांबली. तिच्या शेजारी बसलेल्या कुसुमने म्हटले, ऐकलंस चंपे शततारकेचा अर्थ? हो ऐकला. हेडमास्तरांनी म्हटलं, शाबास शततारके, बैस आता खाली. उरलेली नक्षत्रे सांगून बसते. उरलेली नक्षत्रे पूर्वा भाद्रपदा, उत्तरा भाद्रपदा आणि रेवती. ती खाली बसल्यावर हेडमास्तरांनी हात वर न करणाऱ्या मुलींकडे नजर फिरवून म्हटलं, तुम्ही बाकीच्या आता काय करणार आहात? पाणचुलीत लाकडे सारीत फुंकण्या फुंकीत बसणार आहात? मी एकदा तुमच्या घरी येऊन सांगतो. शाळा सुटली. मास्तरांचा निरोप घेऊन मुली बाहेर पडल्या. नुकतेच दहा वाजले होते. सगळ्या निघाल्या. पास झालेल्यांना आता घराची ओढ लागली होती आणि नापास झालेल्यांचे पाय झाले होते जड. अर्थात मुलींना मुलांच्या सारखा धाक नव्हता. पास काय आणि नापास काय, चार बुकं शिकली, लिहायला वाचायला आलं, खूप झालं. जास्त शिकून कुठं दिवे लावायला जायचं आहे. मुलगी चौदा वर्षांची झाली की आई बाप स्थळांच्या शोधात, मुलगी पंधरा वर्षांची झाली की त्यांच्या जीवाला घोर सुरू झाला, अशी विचारसरणी होती. शततारका सगळ्यांच्या पुढे तरातरा चालली होती. कुसुम दुसऱ्यांदा नापास होता होता बचावली. वेणू चांगल्या तऱ्हेने पास झाली. कमळी शालिनी पास झाल्या. बेबी नापास झाली. सगळ्या गावात येऊन पोचल्या. खालच्या मळीत आल्या तसं शततारकेने म्हटलं, चला गो सगळ्या आधी आमच्या घरी, आजीला नमस्कार करूया, दही पोहे खाऊया. सकाळी निघताना मी आजीला तसं सांगितलं होतं, चला. मागच्या मळीच्या बांधावरून वर चढून बेड्यातून तिच्या मागोमाग सगळ्या मागच्या परसात आल्या. केळी कर्दळीच्या बनातून विहिरीच्या बाजूने तुळशी अंगणात आल्या. शततारका पळत पडवीच्या पायऱ्या चढून वर माजघरात शिरली. तिच्या पाठोपाठ बाकीच्या सगळ्या या सगळ्या तिच्या मामे बहिणी होत्या. माजघरातून शततारकेने हाका मारल्या, आजी गे आजी. सोवळ्यात असलेली आजी स्वयंपाकघरात होती. ती बाहेर माजघरात आली. शततारकेने काही बोलण्यापूर्वीच कुसुमने म्हटले, आजी, तारकेने पहिला नंबर मिळवला. तारका पुढे झाली. आजी सोवळ्यात होती म्हणून दुरून खाली वाकून तिने नमस्कार केला. आजीने आनंदाने दाटलेल्या स्वरात आशीर्वाद दिला, अशीच हुशार हो, मोठी हो बये, नावलौकिक मिळव. तिच्या मागोमाग बाकीच्यांनी एकाच वेळी वाकून आजीला नमस्कार केला. आजीने आशीर्वाद दिला, अष्टपुत्रा अखंड सौभाग्यवती व्हा. कुसुमने म्हटलं, आजी गे, आम्हाला अष्टपुत्र अखंड सौभाग्यवती म्हणून आशीर्वाद देतेस आणि आपल्या लाडक्या नातीला तेवढा. आजीने मध्येच म्हटलं, कुशे, जन्माला आलेल्या प्रत्येक पोरीला एकच आशीर्वाद असतो बरं, अखंड सौभाग्यवती हो, जन्मसावित्री हो. शततारकेला तिने म्हटलं, दही पोहे खाणार ना, जा सगळ्या दोणीवर हातपाय धुवून या. मोठ्या सुनेला तिने म्हटलं, सावित्री, या पोरींना दही पोहे देऊन टाक. सगळ्या दही पोहे खायला बसल्या. शततारकेने म्हटलं, आजी, चार वाजता आम्ही देवळाकडे जाणार आहोत, जा देवीचं दर्शन घेऊन पाया पडून या. खाता खाता शततारकेने मोठ्या मामीला विचारलं, मामी, टपालवाला येऊन गेला काय गे? बाबांचं पत्र आलंय. अगो कालच नाही का येऊन गेला, आता गुरुवारी त्याची खेप.
ओटीवर तात्या आहेत काय गे? नाहीत, सकाळीच नदीकडच्या मळीकडे गेलेत. तिकडे भाजावळी चालल्या आहेत ना. सगळ्या भराभर खात होत्या. आपापल्या घरी जाण्याची त्यांना घाई होती. खाणे संपून त्या उठणार तेवढ्यात नरहरी मामा आत आला. अरे, पोरींची पंगत बसले. तारके, परीक्षेचा निकाल लागला, काय झालं? मामा, मी पहिला नंबर काढलाय. अरे खरंच विसरलेच होते मी. अगे आजी, मी पहिला नंबर काढला तर तू मला पुतळी देण्याचं कबूल केलं होतंस. आता पुतळी दे आधी. अगो मी सोहळ्यात आहे ना आता, लक्षात आहे माझ्या, संध्याकाळी देईन. मामाने म्हटलं, आई, हिने आतापर्यंत किती पुतळ्या गोळा केल्यात ग? दर सणाला पुतळी, जरा काही झालं की दिली पुतळी. कोण जाणे बाबा. तारके, किती पुतळ्या साठवल्यास? मी नाही मोजीत कधी, मामीकडे ठेवायला देते, तिला विचार. अगो साठवल्यास तर काही वाईट नाही. येशा सोनाराकडून त्या गाठवून घे, सणासुदीला गळ्यात घाल. हट, मला नाही आवडत गाठलं. मी आता मुंबईला जाताना या पुतळ्या नेणार आहे. बाबांकडून छान चेन करून घेणार आहे. सावित्रीने नवऱ्याला म्हटलं, दही पोहे खाणार आहात का? हातपाय धुवून या. शततारकेचं कौतुक ऐकत सगळ्या जणी उठल्या. दोणीवर तोंड धुवून आपापल्या घरी गेल्या. शततारकेने बजावलं, वेणू, उशीर करू नकोस, लवकर ये. येते. शततारका बाहेर ओटीवर गेली. तात्या नुकतेच आले होते. तक्क्याला टेकून बसले होते. विश्रांती घेत होते. तात्या, मी पहिला नंबर काढलाय हं, असं म्हणत ती वाकून त्यांच्या पाया पडली आणि त्यांच्याजवळ मांडी घालून बसली. तात्याने म्हटलं, अरे वा, शाब्बास पोरा. तात्या, हेडमास्तरांनी विचारलं पनवेलीच्या शाळेत पुढे कोण कोण जाणार आहेत? तेव्हा मी त्यांना सांगून टाकलं की मी आता मुंबईच्या शाळेत जाणार आहे. तेव्हा त्यांनी म्हटलं, अवश्य जा, तिथं तुझ्या बुद्धीचं चीज होईल, तू नाव काढशील. तात्यांनी म्हटलं, हम्म. तात्या, मला कार्ड द्या आधी, मी बाबांना पत्र लिहिते. मी पहिला नंबर काढलाय, मला न्यायला लवकर या. द्या ना तात्या कार्ड, मी आता लिहून ठेवते. धाकटा मामा दुपारी आंबेगावाला जाणार आहे, त्याच्याबरोबर पोस्टात टाकायला देते. देऊया. तात्या, तुम्हीही आत्ताच कार्ड लिहून ठेवा ना, मग दोन्ही कार्डे दुपारी मामा घेऊन जाईल. लिहूया. तिने काहीशा घायकुतेपणे म्हटलं, हे हो काय तात्या, तुमचं हे आपलं असंच, काही सांगितलं की तुमचं आपलं हे करूया, देऊया, लिहूया. नाही तात्या, आत्ताच लिहा. लिहूया गो, पण तुझ्या बापाचं गेल्या चार महिन्यात पत्र कुठे आले?
नसेल आलं तात्या, मुंबईच्या लोकांना कामं असतात. बाबा नव्हते का सांगत की ते सकाळी साडेनऊ वाजता ऑफिसला जातात, ते संध्याकाळी घरी येतात. बोलता बोलता ती पटकन उठली. तात्यांच्या उजव्या बाजूला पलीकडे डेस्क वजा शिसवी पेटी होती. त्यातून तिने दोन कार्डे काढली. एक हाती घेतलं, दुसरं डेस्कवर ठेवलं. दौड टाक घेऊन ती तिथेच पत्र लिहू लागली. तात्या डोळे मिटून स्वस्थ पडले होते. तिचं पत्रलेखन चाललं होतं. तिचं मन प्रफुल्ल झालं होतं. तारकेला मुंबई फारशी आठवत नव्हती. अगदीच अंधुकशी नजरेसमोर येत असे. पिंपळवाडीतील ती लांबलचक चाळ, पहिल्या मजल्यावरची लांब गॅलरी, एक दोन तीन सात नंबरची खोली, पुढली मोठी खोली, आतली लहान, पण तसं फारसं आठवत नव्हतं. तिची आई बाळंतपणासाठी फणसगावी माहेरी आली तेव्हा शततारका तीन वर्षांची होती. दिसायला आईसारखीच नाजूक प्रकृतीची, पण नक्षत्रासारखी देखणी. आजोळी घरी त्यावेळी लहान मूल नसल्यामुळे शततारका सगळ्यांची लाडकी बनली होती. जीव जडावा अशी लोभस आणि भारी चुणचुणीत. दुर्दैवाने तिच्या आईचं दुसरं बाळंतपण अवघड झालं. मध्यरात्रीची वेळ, ऐन आषाढाचा महिना. आंबेगावाहून डॉक्टर येण्यापूर्वीच अतिरक्तस्रावाने ती मृत्यू पावली. मूलही अर्धवट मृतावस्थेत जन्मलं होतं, तेही गेलं. चार प्रहरी तिला प्रसूतिकळा सुरू झाल्या, वाढल्या. नेहमीची म्हातारी अनुभवी सुईण आली. बाळंतिणीच्या खोलीत गडबड उडाली होती, धावपळ चालली होती. तेव्हा तीन वर्षांच्या शततारकेला वरच्या घरी पाठवण्यात आलं. तिच्यापेक्षा एक वर्षांनी मोठी असलेल्या तिच्या चुलत मामे बहिणीबरोबर कुसुम बरोबर तिचं खाणं पिणं जेवण झालं. दोघी एकाच बिछाण्यात गोधडी पांघरून झोपल्या. सकाळी जागी झाल्याबरोबर तिने डोक्यावरून गुरफटून घेतलेली गोधडी काढून तिथून जाणाऱ्या कुसुमच्या आईला विचारलं, मामी, माझ्या आईला बाळ झाला काय गे? हो. ती ताडकन उठली आणि माजघरातून तरातरा पडवीच्या पायऱ्या उतरली. कुसुमच्या आईने तिला धरून ठेवीत म्हटलं, तारके, अगो या तुफान पावसात कुठं निघालीस? पाऊस कमी झाल्यावर मी तुला नेऊन पोचवते. नाही, मला आत्ताच जायचं आहे. ती पडवीच्या पायऱ्या उतरू लागली. पडवीत असलेल्या कुसुमच्या आजीने तिला धरलं आणि म्हटलं, शहाणी आहेस तू, तोंड धू. मी बाळाला बघितल्यावर तोंड धुईन. हे बघ तारके, हट्ट करू नकोस. बाळ रात्री जन्मल्याबरोबर गेला. ही बघ कुसुम आली. दोघी तोंड धुवून घ्या, गरम दूध घ्या, चला आत. ती उभी असलेल्या मागच्या पडवीतून तिला गडग्या पलीकडचं आपलं खालचं घर दिसत होतं. बाहेर पाऊस पडत होता तरी भर पावसात आपल्या घराकडे लोकांची ये-जा चाललेली पाहून, गर्दी गडबड पाहून ती गोंधळून गेली होती, भांबावली होती. तिने म्हटले, कुशा आजी, मला माझ्या आईकडे जाऊ दे ना. असू दे पाऊस, मी जाते एकटी, मला नको पोचवायला, सोड ना मला.
ती रडवेली झाली होती. तिला आपल्याजवळ हट्ट धरून कुशाआजीने भरल्या आवाजात म्हटलं, पोरी, तुझी आई पण देवाघरी गेली. तारका थोडा वेळ त्या आजीकडे एकटक बघत राहिली. मग तिने विचारलं, देवाघरी गेली म्हणजे मेली? आजी काही बोलली नाही. तारका थोडा वेळ तिच्याकडे बघत राहिली. गडग्या पलीकडच्या वाढत्या गर्दीकडे बघत राहिली. मग तिथेच धपकन बसली. गुडघ्यात तोंड घालून ढसा ढसा रडू लागली. कुसुम तिच्याजवळ बसली. तिच्या गळ्यात हात घालून तिला उगी करीत म्हणाली, रडू नकोस गो तारके, आता तुझे बाबा येतील आणि तुला आपल्याकडे मुंबईला घेऊन जातील. मुंबईला तिच्या वडिलांना सुधाकरला पत्र गेले. बायकोच्या क्रियाक्रमासाठी ते फणसगावी आले. क्रियाक्रम यथासांग यथाविधी पार पडले. बाहेर ओटीवर तात्या, त्याचे दोन मुलगे आणि सुधाकर बसले होते. आजी ओटीवरच्या दाराशी उभी होती. सुखदुःखाच्या गोष्टी झाल्या. मग सुधाकरने म्हटले, एवढ्या लहान मुलीला माझ्या घरी कोण सांभाळणार? तुम्हाला माहीत आहेच की माझ्या घरी येऊन राहण्यासारखी म्हणजे अलिबागला असते ती एकच माझी म्हातारी आत्या. पण तिची नजर आता कमी होत चालली. मला खानावळीतच जेवायला जावे लागणार आहे. शिवाय तात्याने म्हटलं, तुम्ही काळजी करू नका, मुलीला इथं राहू दे. इथे कणग्यातून भात भरलेले आहे. गोठ्यात दुभत्या गाई म्हशी आहेत. मुलीला खाण्यापिण्याची ददात पडणार नाही. जरा मोठी झाली की घेऊन जा. सुधाकर निश्चिंत होऊन मुंबईला गेला. शततारका आजोळी वाढू लागली. मुंबईहून दर महिन्याला शंभर रुपये मनी ऑर्डर न चुकता येत असे. शिवाय दिवाळीला चार दिवस आणि मे महिन्यात एक आठवडा सुधाकर मुलीसाठी येऊन राहत असे. दोन्ही वेळा येताना तिच्यासाठी भरपूर कपडे, खाण्याचे कितीतरी पदार्थ आणि हर तऱ्हेच्या वस्तू घेऊन येत असे. घरातल्या मंडळींसाठीही कापड चोपड घेऊन येई. घरातही दुसरं लहान कुणी नसल्यामुळे शततारका लाडात वाढत होती. सुरुवातीला जनरीतीप्रमाणे तात्यांनी सुधाकरकडे द्वितीय लग्नाची गोष्ट काढली होती, कारण सुधाकरचं वय तसं लहान होतं. पण ही गोष्ट सुचवताच सुधाकरने ताडकन म्हटले होते, तात्या, हा विषय सोडून दुसरे काहीही बोला, पुन्हा ही गोष्ट कधी काढू नका. जावयाच्या पत्नी निष्ठेचे तात्यांनाच नव्हे तर सगळ्यांनाच मोठे कौतुक वाटले. वर्षा मागून वर्षे गेली. शततारका जाणती झाली. घरही आता मामे भावंडांनी भरलं होतं. आता आपणाला मुंबईला आपल्या घरी जायचे म्हणून तारका आजीच्या हाताखाली जुजबी स्वयंपाकही करायला शिकली. शततारका वडिलांना पत्र लिहिण्यात मग्न झाली होती. तेवढ्यात मामीने ओटीवरच्या दारातून डोकावून म्हटले, तारके, पाणी तापलंय, आंघोळ करून घे. थांब, पद्माकरला नाहीतर बेबीला सांग आंघोळ करून घ्यायला, मी हे बाबांचं पत्र पुरं करून जाते. तिने ते पत्र पुरे केले आणि तात्यांजवळ येऊन म्हटले, तात्या, तुम्हीही दुसरे पत्र ते बघा कार्ड काढून ठेवलंय, लिहून ठेवा आणि दोन्ही पत्र दुपारी धाकट्या मामाजवळ टाकायला द्या, विसरू नका हं, बघा.
माझघरातून मागे परसात पाणचुलीकडे जाता जाता स्वयंपाकघरात डोकावून तिने विचारले, आजी आज गोड काय करणार गे? काय करू सांग तू. खांडवी कर, मला आवडते. बरं करते, जा. या कादंबरीचा पहिला भाग आणि या कादंबरीची पार्श्वभूमी आज मी तुम्हाला वाचून दाखवली. तर आजचा हा भाग आणि ती पार्श्वभूमी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर कृपया जास्तीत जास्त शेअर करा, कारण रोज कुठल्याही कामाला प्राधान्य मी जेवढं देत नाही तेवढं या कथा वाचनाला मी प्राधान्य देते आणि रोज एक कथा तुमच्यापर्यंत पोहोचेल याची मी नेहमी काळजी घेते, दक्षता घेते. माझी घरातली कामं थोडीफार मागे राहिली तरी सुद्धा मी त्याचा विचार करत नाही, परंतु तुमच्यापर्यंत एक तरी कथा रोज पोहोचावी असा माझा नियम असतो किंवा नेम असतो असंही तुम्ही म्हणू शकता. तर एकंदरीत जर या माझ्या कथा किंवा कादंबरी वाचन तुम्हाला आवडत असेल तर माझ्या या कथा किंवा कादंबऱ्या वाचनांचे जे काही व्हिडिओज आहेत ते जास्तीत जास्त शेअर करा. आणि त्याचप्रमाणे तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉनही दाबा आणि कृपया कमेंटमध्ये जाऊन हाईप करायला अजिबात विसरू नका. आता आपण पुन्हा भेटू याच कादंबरीच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.